ज्यूस घेतला किमान त्याच्यात जेवढं मीठ आलं असेल तेवढं तर जागलं पाहिजे का नाही? कापसासाठी, धानासाठी आपण दिलं त्याच्याबद्दल धन्यवाद, पण कापूस आणि सोयाबीन आणि तूर उत्पादक फार मेलेला आहे. विदर्भात येऊन त्याच्या तोंडाले पाणी पुसून चालणार नाही, आम्हाला मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा आहे. किमान आमचा धान उत्पादकासोबत कापूस आणि तूर आणि सोयाबीन आणि संत्र्याला सुद्धा मदत केली पाहिजे. जे द्राक्ष उत्पादक अडचणी आलेले आहे त्याला सुद्धा मदत जाहीर करणं गरजेचं आहे.
भाऊ, आज हिवाळी अधिवेशन नागपुरात होत आहे, मात्र आज ज्या कामकाजामध्ये विदर्भाच्या प्रश्नांवरती चर्चेसाठी फक्त एक तास ठेवलेला आहे.
अंतिम.
मला वाटतं तोही ठेवायला नाही पाहिजे होता. तशाला तितक्याच कशासाठी कशाला नाव पाठवलं कामनं, एवढी निर्लज्जपणा नसली पाहिजे.
भाऊ, आज मुख्यमंत्री संघ मुख्यालयात जात आहेत.
चांगली गोष्ट आहे, त्यात वाईट काय?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.